दोन हजार अकराच्या बॅचचा I P S अधिकारी, कर्नाटकात पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना त्यांना singham anna ही उपाधी मिळाली. एक धडाकेबाज पोलीस अधिकारी अशी ओळख असलेल्या के अन्नामलाई यांनी दोन हजार एकोणीसमध्ये नोकरीचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनापासून प्रेरित होऊन त्यांनी राजकारणात प्रवेश केला. तामिळनाडूच्या राजकारणात नवीन काहीतरी घडवण्याचा त्यांचा संकल्प आहे. अन्नामलाई म्हणतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मी खूप मोठा चाहता आहे. त्यांनी दाखवून दिलं आहे की एक सामान्य माणूस शिखरावर पोहोचण्याचे आणि ध्येय गाठण्याची आकांक्षा बाळगू शकतो. त्यासाठी मोठ्या घराण्यातून येण्याची गरज नाही. भारतीय जनता पक्षानेही वयाच्या अवघ्या छत्तीसाव्या वर्षी त्यांच्यावर प्रदेश भाजप अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. आज हेच अन्नामलाई भाजपचा दक्षिणेतील चेहरा बनले आहेत. द्रविड मुन्नेत्र कळघम म्हणजेच द्रमुकच्या कारभाराचे, त्यांच्या घराणेशाहीचे वाभाडे ते काढत आहेत. भ्रष्टाचार उघड करत आहेत. अन्नामलाई यांच्यामुळे तामिळनाडूत भाजपला नवीन ओळख मिळाली आहे. त्यामुळंच आजपर्यंतच्या इतिहासात तामिळनाडूत एकही जागा न जिंकणाऱ्या भाजपला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळण्याची खात्री वाटू लागली आहे. तामिळनाडूच्या राजकारणात द्रमुक आणि अण्णा द्रमुक या दोन प्रमुख द्रविडीय पक्षांचे नेहमीच वर्चस्व राहिले आहे. माजी मुख्यमंत्री जयललिता यांच्या निधनानंतर अण्णा द्रमुक कमकुवत झालाय. विरोधी पक्षाची जागा आता भाजप भरून काढत आहे. अन्नामलाई हे शेतकरी कुटुंबातील आहेत. दोन हजार अकरामध्ये अजय देवगणचा सिंघम हा चित्रपट आला होता. अगदी तशीच त्यांची कारकीर्द आहे. शेतकरी कुटुंबातील असलेल्या अन्नामलाई यांनी कधीही पोलीस अधिकारी म्हणून भ्रष्टाचाराला थारा दिला नाही. मेकॅनिकल इंजिनिअरिंग पदवीधर ज्याने I I am लखनौमधून एम बी ए केले आहे. अन्नामलाई दोन हजार अकरामध्ये पोलीस दलात सामील झाले. कर्नाटकमध्ये सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची कारकीर्द सुरू झाली. आपल्या आठ वर्षांच्या कारकिर्दीत अन्नामलाई यांनी एक कठोर पोलीस म्हणून नाव मिळवले. गुटखा विक्रीवर गुप्त कारवाई, अंमली पदार्थांच्या गैरवापराच्या विरोधात मोहीम त्यांनी राबवली. त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये बंगळुरूच्या उपायुक्त पदाचा राजीनामा देऊन पोलीस दल सोडले.